मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना सरकारची मोठी गिफ्ट किंवा भेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांना सरकारची मोठी भेट, या दिवसापासून वाटपास सुरुवात. आर्थिक वर्ष 2025 मध्ये भारत सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या सुधारणा आणि लाभाची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. विशेषतः आयकरातील सूट, भविष्य निर्वाह निधीवरील व्याजदर, रेपो दरात कपात या महत्त्वाच्या बदलामुळे सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या जीवनमानावर आवश्यक परिणाम होणार आहे. याबाबत अर्थमंत्र्यांचा महत्त्वपूर्ण संकल्प मंत्र्यांनी केला आहे. हा संकल्प जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया अर्थमंत्र्याचा महत्त्वपूर्ण अर्थसंकल्प. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी केलेल्या अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना विशेष दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आयकरातील सूट. या सूटमुळे मध्यम वर्गीय कर्मचाऱ्यांवरील करभार कमी होणार आहे आणि ज्यामुळे त्यांच्या हातात अधिक पैसा राहणार आहे. अर्थसंकल्पात सादर केलेल्या नवीन आयकर संरचनेनुसार 7 लाखापर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर कोणतेही कर लागणार नाही. तसेच 7 ते 10 लाख रुपये उत्पन्नावर 10% कर भरावा लागेल. 10 ते 15 लाख रुपयांच्या उत्पन्नावर 15% कर भरावा लागेल. 15 ते 20 लाख रुपयाच्या उत्पन्नावर 20% कर भरावा लागेल. 20 लाख उत्पन्न असणाऱ्यांना किंवा 20 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्नावर 30 टक्क्यापेक्षा जास्त कर आकारणी केली जाईल. या नवीन कर संरचनेमुळे कर्मचाऱ्यांना दरमहा सरकारी त्यांच्या 2000 ते 5000 रुपयाचा फायदा होण्याची शक्यता आहे आणि ही सरकारी कर्मचाऱ्यांना होण्याचे फायदा आहेत. आर्थिक मंत्र्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात त्यांनी स्पष्ट केले की आमचे सरकार कर्मचाऱ्यांच्या हितांचे संरक्षण करण्यासाठी प्रतिबद्ध आहे, कटिबद्ध आहे. नवीन आयकर रचना ही आमच्या कटिबद्धतेचे प्रतीक आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक बचत करता येईल आणि त्यांचा आर्थिक सुरक्षितता मिळेल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे योगदान.
भारतीय रिझर्व्ह बँकने RBIने देखील आपल्या नुकत्याच झालेल्या वार्षिक बैठकीत कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक निर्णय घेतला आहे आणि दिलासा देणारा घेतला आहे. RBIने रेपो दरात कपात करण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे बँकांना कमी व्याज दराने कर्ज मिळेल. या निर्णयाचा थेट परिणाम गृहकर्ज, वाहन कर्ज आणि व्यक्तिगत कर्जाच्या व्याज दरावर होईल. रेपोंच्या दरात 25% बेसिक पॉइंट कपात केली आहे. बँकेने RBI कडून कमी व्याज दराने कर्ज मिळेल, त्यामुळे ग्राहकांना देखील कमी दराने कर्ज देऊ शकतील. विशेषतः गृह कर्ज घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे आणि सध्याच्या अंदाजानुसार या कपातीमुळे गृह कर्जाचा EMI म्हणजे हप्ता दरमहा 800 ते 1200 रुपयापर्यंत बचत होऊ शकते. RBI governor Shaktikanta Das यांनी सांगितले की अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि ग्राहकाचा आर्थिक भार कमी करण्यासाठी रेपो दरात कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे कर्जाच्या किमती कमी होतील आणि अधिक लोकांना कर्ज घेणे परवडणार आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने आपणासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.